हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही? I hope चांगलेच असेल. मी पण चांगलीच आहे. आत्ताशी जस्ट माझी आंघोळ झालेली आहे, अजून काही मी आवरलेलं नाही. हो का, आंघोळ केलं आहे, साडी घातले. आज ऑरेंज कलर आहे, तर ऑरेंज कलरची साडी. दुसरी एक आहे, खूप म्हणजे खूप भरलेली आणि खूप जड आहे ती साडी. ती साडी घालायची माझी तर इच्छा नाही, माझ्या अंगात तेवढी ताकद पण नाही आहे, तर मी काय ती साडी घालणार नाही आहे, म्हणून आपली ही साधी सिंपल ऑरेंज कलरची साडी घातली. बघू शकता तुम्ही, असं म्हणजे बघा. तर अशी साडी घातलेली आहे मी. आणि बघा इथं बघा किचन भर पसारा पडलेला आहे.
अख्खं घरवरच पसार.
<laughs> तर अक्का घरवरच, दीदी म्हणते अक्का घरवरच पसार आहे. तर काय करणार, इलाज नाही आहे, कारण तुम्हाला पण माहिती आहे, कारण एकच रूम आहे. एक रूम असला ना तर लय मोठा प्रॉब्लेम असते एकाच रूममध्ये ए अगं दीदी व्हिडिओ काढते ना मी, शांत बस की. महेश बापा शांत बसा जरा, हे दोघांची मस्ती चालली आहे. तर कसं आहे माहिती आहे का, त्याच घरात किचन, त्याच घरात बेडरूम, त्याच घरात सगळंच म्हणलं ना, हां तेच ते समजून घेतात ते.
हॉल.
तर हे बघा किचनभर राडा पडलेला आहे, तो उरकायचं आणि काम करायचं मला एवढं कंटाळा आलाय, तुम्हाला काय सांगू. आता हात दुखायला लागला बघा माझा, म्हणून मी हात लगेच बदली केले. तर आता बघा हे सगळं पसारा काढून सगळं तुम्हाला स्वच्छ क्लीन केलेलं दिसलंच. तर म्हटलं नाही का पहिलं आपण व्हिडिओचं सुरुवात करावं, कारण काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ काढायचं काढायचं म्हणतो आणि कामाला लागतो कामाला लागतो, मग व्हिडिओच राहून जातं. आणि हे बघा मला फुटकुळी आली इथं, हे अजून मला वाटतं पू भरणारे वाटतं, कारण हो दुखायला लागले मला, खूप दुखायला लागली. आणि त्या हो का म्हणा इथं एक आलेली, ते कसं काळा डाग राहिलंय, आणि हो का इथं एक आलेली नेमकं ना आजकाल ना चेहऱ्यावर माझे खूप फुटकुळे यायला लागले, काय झाले काय माहिती, मला काय समजून झाले. हे फक्त आता आंघोळ करून एकदा तोंड धुतलेलं चेहरा बरं का माझं. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी बाहेरचं कोणताच प्रोडक्ट वापरत नाही, फक्त विको क्रीम आणि व्हाईट टोन पावडर हे दोनच गोष्ट लावते, म्हणजे काही लावत नाही मी. ब्युटी पार्लरला जात नाही का काही, म्हणजे नाही का काहीच काहीच नाही, फक्त क्रीम पावडर आणि लिपस्टिक आणि काजळ आणि कधीतरी आयब्रो पेन्सिल फिरवते बस, आणि सिंदूर, एवढंच असतं माझं, काही मेकअप नसतं. आणि बाकीचं राहिलं काय नाही का, म्हणजे छान दिसण्यासाठी अजून काय तर फिल्टर वापरते बस, दुसरं काय म्हणजे प्रोडक्ट वगैरे हे ते काय नाही. तर बघा ही साडी कशी वाटते मला, या साडीवर खूप व्हिडिओ बघितलेले आहेत तुम्ही माझ्या, तरी बघा आज पण कसे दिसते कसे नाही. अजून आवरले नाही, आवरले की व्हिडिओ काढलच मी, पण पहिलं मला घरातलं काम असलं ना मला आवरूशी पण वाटत नाही. का सांगू तुम्हाला का आवरूशी वाटत नाही, आवरायचं ते काम करत बसायचं. आणि प्रत्येक बाईचं हेच असतं की सगळं काम उरकल्यानंतर मग आवरती, मग मेकअप वगैरे करून जरासं नाही का व्हिडिओ वगैरे काढत असते. प्रत्येक लेडीज हे असंच करत असते, मला तर असं वाटतं. पण आता काय माहिती काय काय लेडीज आवरून पण करत असतील, पण मला तर आवरलं की काम करायची इच्छा नाही होत. त्यामुळं मी काय करत असते, पहिलं घर स्वच्छ करत असते, मग मला <laughs> आवरत असते. तर असं आहे. चला तर, आणि तुम्हाला आमच्या इथला पाऊस दाखवते.
नाही पाऊस.
का आहे ना, आत्ता थांबले तरी पण दाखवते. आत्ता भुरभुर भुरभुर पाऊस पडत होते, बघूच शकाल तुम्ही. वल्ल वल्ल आहे, पाऊस थांबलाय पण आता. तर मला तर खोकला लागलेला थोडं कमी झालंय, पण हाय खोकला. तर आणि तुम्हाला एक सांगू का, हे पावसाळा म्हणलं ना असं सर्दी खोकला औषध वगैरे म्हणजे नाही का लागतच असतं, औषधं तर सारखं लागतातच. अजून दुसरं काय सांगू का तुम्हाला, मेन मुद्दा काय माहिती आहे का, रात्रीचं खूप पाऊस पडतोय आणि आत्तासुद्धा पाऊस होता, पण आत्ता थांबलाय जस्ट. त्याच्यामुळं ना, आणि पावसामुळं तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांच्या घरात सगळे आजारी पडतातच, त्यात काही नवीन काही नाही आहे. तर घ्या काळजी मग. Thank you, इथपर्यंत व्हिडिओ बघितल्यापासून मनापासून आभारी आहे. Okay, bye.